Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघतोय पुरणपोळी टम्म फुगणारी आणि 5 मिनिटात जरी पीठ भिजवून तुम्ही पुरणपोळी केलेली तर ती कशा पद्धतीने करायची, पीठ कशा पद्धतीने तयार करायचं, तर त्याचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि त्या पिठाच्या पुरणपोळ्याही देखील अशाच टम्म फुगतात. तर इथे मी 1 किलोचं पुरण करून ठेवणार आहे, तर ते मी शिजायला ठेवणार आहे ती डाळ. आणि इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि पाणी असं टाकून ते पीठ घेतलंय. आणि हे पीठ आपण कसं तयार करतोय तर बघा, मी आत्ताच भिजवलं आणि मला लगेच 5 मिनिटांनी पुरणपोळ्या करायच्या आहेत. त्याच्यामुळे मी काय करणार आहे तर हे पिठाचे छोटे छोटे गोळे त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहे. आणि हे मिक्सरचं भांडं मी छान असं त्याच्यातनं ते पीठ आहे जे ते मी फिरवून घेणार आहे. त्याने काय होईल, आपल्याला जास्त मळायला बिलकुल लागणार नाही आणि खूप इझिली आपल्या ह्या पुरणपोळ्या या पिठाच्या तयार होतील आणि खूप छान अशा टम्म अशा फुगतात त्या, जशा आपण नॉर्मली पीठ भिजवून करतो तशा. तर हे मी आता मिक्सरमधनं पीठ तयार करून घेते. तर हे बघा, फिरवल्यानंतर ते असं होतं. तर ते प्लस मोडवर फिरवायचं आहे, बंद चालू बंद चालू करत आणि छान मळून घ्यायचं. तर इकडे माझी डाळ देखील छान शिजले, तुम्ही बघू शकताय. हे बघा, गरम गरम आहे, एकदम मस्त शिजले अशी. पण यातली मी डाळ जेवढी पाहिजे तेवढीच आत्ता काढून घेणार आहे, कारण मला आता थोड्याच पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तर मी यातली सगळं पाणी काढून घेते अगोदर त्या डाळीतलं आणि हे पाणी आपण बाजूला ठेवणार आहोत आणि त्याची आपण आमटी देखील बनवू शकतो. पण मी आज तुम्हाला आमटी नाही दाखवणार आहे, तर पुरणपोळी दाखवणार आहे. तर इथे मला जेवढं पाहिजे तेवढंच पुरण मी घेणार आहे. सगळी डाळ मी गाळून घेतले, त्यातलं पाणी काढून घेतले, साईडला करून ठेवते ते. आणि नंतर मग आपण याचं आता पुरण करून घेऊया. तर मी कढईमध्ये अगदी 1 चमचा साजूक तूप टाकलंय, जेणेकरून तो आपला गूळ जो टाकणार आहोत तो खाली लागता कामा नये. आणि ह्याच्यामध्ये मी 1 पेलाभर डाळ टाकली शिजलेली आणि त्याच्यामध्ये 1 पेलाभर गूळ टाकलाय. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि अगदी छान आटेपर्यंत मस्त असं हलवत राहायचं. हे जरा थोडं बनायला वेळ लागतो, अगदी तरी 15 ते 20 मिनिटं नक्कीच जातात, कारण ते आटायला लागतं. तर हे बघा, अशा पद्धतीने छान मिक्स करून करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे आणि हे जेवढं सुकेल तेवढं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आणि एक हे खूप सुकलं पाहिजे, ते ओलं असता कामा नये. ओलं राहिलं तर आपलं पुरण जे आहे ते पातळ होतं आणि सुकलं की आपलं पुरण छान असं तयार होतं. तर हे माझं पुरण देखील तयार झालं. इथे तो चमचा उभा करून बघायचा. आणि मी कशामध्ये करणार आहे बघा, तर हे जे ग्रेटर आहे शेंगदाण्याचं त्याच्यामध्ये मी करणार आहे. आणि ही खूप सोपी आयडिया आहे आणि अगदी पटकन होतं. अगदी 1 किलोचं सुद्धा अगदी 10-15 मिनिटांमध्ये पुरण आपलं तयार होतं. नाहीतर तुम्ही नॉर्मल जे जाळीवरती करता घासून तसंही करू शकतो पेल्याने.
तर ह्याच्यामध्ये अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये तयार होतं. हे माझ्याकडे अंजलीचं शेंगदाणा कुटायचं जे कटर आहे ते आहे. तर त्याच्यामध्ये मी बरेचदा ह्याच्यामध्येच करते पुरण. तर मला ते आयडिया खूप छान वाटते. तर हे असं पटकन होऊन जातं. तर ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर वरनं थोडंसं ते दाब देऊन बंद करायचं आणि असं दाबून फिरवायचं आहे फक्त ते गोल मागच्या साईडने. आणि फिरवल्यानंतर इथून ते पुरण पडतं आणि ते खूप छान असं पातळ असं पडतं. हे बघा, इथून पडतं आणि मागच्या साईडने त्याची दांडी असते ती गोल अशी फिरवायची असते. आणि हे अशा पद्धतीचं मशीन तुम्हाला माहितीच असेल जे शेंगदाणा कुटायचं. आणि इथे माझं सगळं पुरण हे बघा, मी जे पेलाभर घेतलं होतं तेवढं तयार केलं आहे. मी सगळ्याच्या पोळ्या आता नाही करणार आहे. ह्याच्यामध्ये मी वेलची टाकते, मी जी कुटून घेतली होती मिक्सरमध्ये, आणि त्याच्यामध्ये मी जायफळ देखील टाकणार आहे. आणि वेलची आणि जायफळ याचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो. कोणत्याही पदार्थात जर वेलची आणि जायफळ टाकलं गोड पदार्थामध्ये तर छानच लागतं. पण जायफळ खूप जास्त टाकायचं नाही, हार्डली थोडंसंच टाकायचं आहे. पण वेलची मात्र चमचाभर टाकायची आहे. जायफळचं प्रमाण कधीही जास्त घेऊ नये, ते हानिकारक देखील असतं, पण लिमिटेड घातलं तर त्याला काहीच होत नाही. तर मी अगदी चिमूटभर टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये जायफळ आणि हे मिक्स करून घेते. त्याने आता खूप सुगंध येतो याला, कारण हेच तर हे आहे वेलची आणि जायफळ, ह्याच्यामुळेच तर ते अजून छान लागणार आहे. तर माझं इथे पुरण तयार झालं आहे आणि आता पुरणपोळ्या कशा करायच्या ते बघूया. आता हे पीठ बघा किती छान तयार झाले. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा मिक्सरमधनं काढणार ना तेव्हा तुम्हाला खूप जास्त मळावं लागणार नाही. तरी पण मी आता हे मळून घेते, कारण का आपल्याला पुरणपोळ्या करायच्यात. तर थोडंसं हार्डली जरासं मळून घ्यायचं, खूप जास्त काय मळायला लागत नाही. काही वेळेला ते पीठ चेचावं लागतं म्हणजे छान होतात. पण आता हे मिक्सरमधनं फिरवलं की खूप छान अशा पुरणपोळ्या आपल्या तयार होतात. तर इथे मी एक गोळी घेतली छोटीशी आणि त्याच्यात डबल आपण पुरणाचा गोळा घेणार आहोत. नेहमी असंच करायचं असतं, पुरण जास्त भरायचं असतं आणि गोळा छोटा घ्यायचा असतो, कारण आपण मैदा आणि गव्हाचं पीठ असं ह्यामध्ये मिक्स केलेलं आहे. संपूर्ण मैदा मी वापरलेला नाही आहे, अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ. तर अशाने ह्याने पुरणपोळ्या तुमच्या खूप छान होतात आणि खुसखुशीत देखील होतात आणि टेस्टी देखील लागतात. तर हे अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि माझं पुरण खूप छान झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि घट्टच झालं पाहिजे पुरण. जर पातळ झालं तर त्यामुळे ते पसरतं आणि आपले पुरण बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी ज्याप्रमाणे सांगितलं त्या पद्धतीनेच तुम्ही नक्की करा. जर तुमचं पुरण पातळ झालं तर तुम्ही ते कढईत पुन्हा एकदा फिरवून छान असं घोटून घ्या, म्हणजे जेवढं ते आटेल तेवढं ते सुकेल, तेवढंच ते छान घट्ट होतं. असं पुरण थोडंसं पसरवून घ्यायचं पोलपाटावर त्या पोळीत भरल्यानंतर आणि मग छान अशी पातळ अशी पुरणपोळी आपली लाटून घ्यायची आणि पुरण म्हणजे मग शेवटपर्यंत काठापर्यंत जातं. आता ही मी खूप अशी मोठी अशी पुरणपोळी करणार आहे, कारण मी अशाच मोठ्या करते. पोलपाटा एवढी पुरणपोळी आपली झाली की खूप छान अशी मोठी अशी पातळ अशी पुरणपोळी मी करून घेतली, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण ती शेकवून घेऊया. तर मी इथे पॅन ठेवलाय आणि मी पॅनवरती टाकणार आहे ती.
म्हणजे ती तव्याला चिकटू नये त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यावरचं पीठ थोडंसं मी काढून घेते. जे आपण आता लाटताना जे पीठ लावलं होतं तर ते थोडंसं त्याला चिकटलं असलं की तर पीठ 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 लागतं म्हणून मग ते सगळं मी काढून घेते आणि आता आपण आपली पुरणपोळी तयार करून घेऊया. तर इथे अगदी थोडेसे असे वरनं थोडेसे बुडबुडे दिसायला लागले त्या पुरणपोळीच्या वरती की मग आपण ती परतायची आहे. खूप डेलिकेट असते त्याच्यामुळे सांभाळूनच करायचं. तर हे बघा, दुसरी साईड आपण परतून घेतलेली आहे आणि लगेचच थोड्या वेळाने मी त्याच्यावरती साजूक तूप लावून घेणार आहे आणि दोन्ही साईडने मग आपण छान अशी खरपूस अशी पुरणपोळी तयार करणार आहोत. तर माझ्या सगळ्या पुरणपोळ्या छान अशा टम्म फुगलेल्या होत्या आणि इतक्या सुंदर आणि टेस्टी झालेल्या होत्या. तर तुम्ही आता बघालच पुरणपोळीचा लूक. तर इथे मी तूप लावून घेतलं एका साईडने, साजूक तूप लावायचं आणि दुसऱ्या साईडने देखील आपण साजूक तूप लावणार आहोत. खूप छान मऊ अशा आपल्या ह्या पुरणपोळ्या, मऊसूत अशा आपल्या पुरणपोळ्या तयार होतात आणि सगळ्या पुरणपोळ्या छान अशा फुगतात. तर या पद्धतीने पिठाची ही जी मी कृती तुम्हाला दाखवली ती तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. अगदी 5 मिनिटांतच आपण पुरणपोळ्या करू शकतो. आत्ताच तुम्ही पीठ भिजवलत आणि 5 मिनिटात तुम्ही पुरणपोळ्या करू देखील शकता. तर अशा पद्धतीने मी या पिठाच्या सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आणि ही साजूक तूप लावून खाऊ शकता, नुसती खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता, रबडीबरोबर खाऊ शकता, कशाबरोबर देखील खाऊ शकता. खूप छान अशी पुरणपोळी इथे आपली तयार झाली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हा सर्वांना जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही देखील फॉलो करू शकता. हे बघा, इथे माझ्या सगळ्या पुरणपोळ्या त्या तयार झालेल्या आहेत, ज्या मी एक पेलाच्या केल्या होत्या, कारण सगळ्या पुरणपोळ्या करणं शक्य नव्हतं. Thank you so much हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल.